नमस्कार. या मॉडेलचं नाव एका प्रसिद्ध स्विस गणितज्ञाच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. होय, डॅनियल बर्नौली, ज्याचे फ्लुइड मेकॅनिक्स क्षेत्रात खूप मोठे योगदान होते. या मॉडेल्समध्ये दोन चेंडू टांगलेले आहेत आणि त्याच्या मधोमध एक ब्लोअर लावलेला आहे. आता प्रश्न हा आहे की जर या दोन चेंडूच्या मध्ये हवा फुकली गेली तर काय होईल? हे दोन्ही चेंडू एकमेकांपासून दूर जातील की एकमेकांपासून जवळ येतील? सामान्य ज्ञान तर हेच सांगतं की ते एकमेकांपासून दूर जायला पाहिजे, परंतु चला पाहूया. मी बटन चालू करतोय म्हणजे ब्लोअरमधील हवा अगदी दोन चेंडूच्या मधोमध सोडली जाईल. आपण पाहिले, हे दोघे एकमेकांपासून दूर जाण्याऐवजी एकमेकांपासून जवळ येत होते. पण हे असे का घडले? याच संकल्पनेचा शोध लावला होता डॅनियल बर्नौलीने. आता ही संकल्पना अशी आहे की कोणत्याही फ्लुइडमध्ये म्हणजे द्रव किंवा वायूमध्ये गती वाढवली असता त्या क्षेत्रातील दबाव कमी होतो. आता या चेंडूमधील हवेची गती वाढली तर वहनाचा दाब कमी झाला होता, ज्यामुळे दोन्ही चेंडू आतल्या बाजूला येतो. विमानाच्या पंखातही खालचा पृष्ठभाग सपाट असतो आणि वरचा पृष्ठभाग वक्र असतो, कारण वरच्या पृष्ठभागास लागणाऱ्या हवेची गती जास्त असते, म्हणूनच त्या बाजूचा दाब कमी होत जातो. या कारणामुळे विमानाचे पंख खालून थोडेसे उचलले जातात. याला तांत्रिक भाषेत लिफ्ट असे म्हणतात. आशा करतो की तुम्हाला हे मॉडेल आवडलं असेल. तर पुन्हा भेटूयात अशाच मजेदार संकल्पनेसह. धन्यवाद.